माझी लढाई इथल्या लोकप्रतिनिधीच्या विरोधातली आहे, इथल्या त्यांच्या विचाराच्या विरोधातली आहे. सूडबुद्धी त्या ठिकाणी जी त्यांची चाललेली वाईट प्रवृत्ती आहे. आज भारतनाना आमदार असताना गावातल्या एका विरोधकांनी जरी एखादं काम सांगितलं तर ते करायची भूमिका भारतनानांची होती, पण आता ती दिसली जात नाही. त्यांना तपासलं जातं, त्यांना त्या ठिकाणी वेठीस धरलं जातं. ही भूमिका बदलण्यासाठी लोकप्रतिनिधी बदलणं काळाची गरज आहे. नानांनी दिलेले अधुरे त्या ठिकाणी जे शब्द आहेत ते अधुरे आहेत. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी हा लढा उभा करतोय. 3000 कोटीच्या निधीमध्ये गावोगाव ज्यांनी त्यांनी डिजिटल लावलेत, ड्रीपचं दिलेलं अनुदान जर देखील ते आमदाराच्या फंडामध्ये मांडत असतील, MGPच्या पेयजल योजनेचे पैसे त्यांच्या योजनेमध्ये मांडत असतील, डिजिटलवर लिहित असतील, हे जाईल तिथं या 3000 कोटीच्या एवढ्या मोठ्या आकड्याचा बुडबुडा जाईल तिथं हात चालू आहे. मंजूर केलं तर काम त्या ठिकाणी सुरू झालं नाही. बंद करणाऱ्या समस्त मराठा समाजाला आणि या समाजाला वेठीस धरणाऱ्या त्या सरकारच्या आणि सरकारच्या लोकप्रतिनिधींना देखील एक पोटात एक आणि वटात एक घेऊन जी भूमिका तालुका तालुक्यात मांडतायत त्यांच्या विरोधात समाज जिथं बसणार आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी बसून उद्याचा मुक्काम माझा मरोड्यात होता, पण गरज पडली तर मी त्या तिथल्या तरुणांच्या बरोबर उद्याचा मुक्काम करीन.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता तामदर्डीमध्ये आहे आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांचं जन आशीर्वाद यात्रा सुरुवात आहे. आज 12वा दिवस आहे. नेमकं या 12 दिवसामध्ये काय घडामोडी झाल्या, त्या लोकांचा कसा प्रतिसाद आहे, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता खरं तर आजचा 12 दिवस आहे. आपण शिवंगीमध्ये तुमची प्रतिक्रिया घेतली होती. या 12 दिवसामध्ये काय लोकांचं म्हणणं काय येते विधानसभेविषयी?
या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं 14 तारखेला जन आशीर्वाद यात्रेची सुरुवात त्या ठिकाणी हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन केली आणि आज 12वा दिवस आहे आणि या दिवसामध्ये 12 दिवसामध्ये 69 गावं जवळजवळ गाव भेटून त्या ठिकाणी आशीर्वाद मागण्यासाठी भारतनानांनी जोडलेल्या विचाराचे वडीलधारी माणसांपर्यंत पोचण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही पार पाडले. आणि गावोगाव गेल्यानंतर अनेक वडीलधारी ग्रामपंचायतचे प्रमुख तरुण सहकारी त्या ठिकाणी उठून एकीकडं सरकारच्या शेतकऱ्यांच्यावरती, सर्वसामान्यांच्यावरती आणि या सरकारच्या आमदारांचा, प्रतिनिधींचा त्या ठिकाणी होणारा अन्याय अत्याचाराचा पाडा गावोगाव त्या ठिकाणी वाचताना बोलताना दिसत आहेत. एकीकडं 11 वर्ष भारतनानांचा काळ, त्या काळात त्या ठिकाणी या भागातल्या सर्वसामान्य मायबाप जनता केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी नानांनी केलेलं काम आणि आज या विद्यमान आमदारांच्याकडून एकीकडं 3000 रुपये कोटीचा निधी आला म्हणून सांगत असताना गावोगाव गेल्यानंतर तिथल्या वडीलधाऱ्या प्रमुख तरुण सहकाऱ्यांनी निधी मागायला गेल्यानंतर गावातल्या प्रमुख पुढाऱ्यांच्याकडून त्यांची चौकशी करायची आणि गावात काम करतायत का, गटात आहेत का, पक्षात आहेत का, आणि असेल तरच त्यांची त्या ठिकाणी काम ऐकून घ्यायचं. हा दुजाभावाची सुडाची भावना सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीच्याकडून आजपर्यंत आम्ही 69 गावामध्ये गेलोय त्या ठिकाणी दिसून आले.
आज तामदर्डीवरून तांडूरला जातोय, या भागातल्या मध्येच या वस्तीवरच्या आमच्या तरुण सहकार्याने रस्त्यात त्या ठिकाणी थांबवलं आणि या रस्त्यासाठी विद्यमान लोकप्रतिनिधी आमदारांच्याकडे ही तरुण सहकारी मंडळी, इथली वडीलधारी शेतकरी किती वेळा गेले हेच या ठिकाणी सांगतील. आणि गेल्यानंतर गावातल्या प्रमुखांच्याकडून, पुढाऱ्यांच्याकडून चौकशी करायची आणि ह्यांना कामाच्या बाबतीत टाळाटाळ करायची, ही वागणूक लोकप्रतिनिधीची असता कामा नये. कारण भारत नानांनी येणारा प्रत्येक नागरिक, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा प्रमुख किंवा विरोधात जरी असेल तरी येणाऱ्याचं काम करायचं ही भूमिका त्या ठिकाणी 11 वर्षाच्या काळात घेतली होती. आणि भविष्य काळात नानांच्या पद्धतीचं काम कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी इथल्या सर्वसामान्य वडीलधारी मायबाप जनतेचा मी आशीर्वाद मागतोय. आणि या 12 दिवसामध्ये 69 गावामध्ये गेल्यानंतर तमाम वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी पाठीमाग आहे. हे त्यांच्या उपस्थितीतून, त्यांच्या अनेक नानांच्या जुन्या वैयक्तिक सार्वजनिक आठवणीतून त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसून आलेले आहेत.
खरं तर आपण ज्या गावामध्ये उभा आहे ते तामदर्डी आणि या गावाचा महत्त्वाचा प्रश्न होता तामदर्डीचा बंधारा. त्या बंधाऱ्यासाठी संघर्ष अनेक लोकांना करावा लागला. पावसाळ्यात पाणी असायचं पण त्या ठिकाणी पाणी वाहून जायचं पण त्या गावाचं. त्या बंधाऱ्यात जवळपास 35 कोटी मंजूर केलं आमदार साहेब सांगितलं जाते.
हे जाईल तिथं या 3000 कोटीच्या एवढ्या मोठ्या आकड्याचा बुडबुडा जाईल तिथं हात चालू आहे. मंजूर केलं तर काम त्या ठिकाणी सुरू झालं नाही. गेले 3.5 3.75 वर्ष झालं या भागातल्या लोकांचा अनेक वर्षाचा प्रश्न आहे. या उलट भारत नानांनी त्या ठिकाणी तो मंजूर केलेला निधी आज खर्ची न केल्यामुळं, यांनी पाठपुरावा न केल्यामुळं नानांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीच्या नंतर तो निधी त्या ठिकाणी परत गेला, लॅप्स झाला. पण तुम्ही या ठिकाणी मंजूर आणलं म्हणून सांगत असाल तर मंजूर आणलं हे खोटं सांगण्यापेक्षा काम कधी होणार आहे हे जर शेतकऱ्यांना इथं दिसलं तर केलेला केलं त्या ठिकाणी म्हणणारच आहेत. आज इथं कॅनलच्या काठाला आपण त्या ठिकाणी उपस्थित आहे. इथल्या शेतकऱ्यांनी आल्या आल्या सांगितलं की 2010ला नानांच्या प्रयत्नातून ह्या ठिकाणी हा कॅनल झाला. ज्यांनी केलंय ते लोक त्या ठिकाणी आजही जवळजवळ 13-14 वर्षानंतर ते बोलतायत, सांगतायत. आणि म्हणून तिथं चुकीचं सांगण्यापेक्षा जर 3000 कोटीच्या निधीमध्ये गावोगाव ज्यांनी त्यांनी डिजिटल लावलेत, ड्रीपचं दिलेलं अनुदान जर देखील ते आमदाराच्या फंडामध्ये मांडत असतील, MGPच्या पेयजल योजनेचे पैसे त्यांच्या योजनेमध्ये मांडत असतील, डिजिटलवर लिहित असतील, तर हे अशा कोटीच्या कोटी उड्डाणं गावागाव गेल्यानंतर तिथल्याच तरुणांना विचारा किती कोटीचा किती त्या ठिकाणी रकमेचा निधी आला. आणि म्हणून हे लोक आता कंटाळलेत. येणाऱ्या काळात त्यांना त्यांची त्या ठिकाणी त्यांच्या अधिकारातून त्या ठिकाणी जागा दाखवतील.
खरं तर भालके आणि आवताडे राजकारण होत राहील आणि होईल, पण सामान्य लोकांना न्याय कधी मिळणार तिथल्या?
नाही, हे लोकप्रतिनिधीला हा तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे. त्या ठिकाणी हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा तुम्ही ज्याचं रोज त्या ठिकाणी गावोगाव जाऊन तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून बाईट घेताय आणि लोकप्रतिनिधींनी 3000 कोटीचा आकडा आणला म्हणलो, हे जय महाराष्ट्र माझा Maharashtra Maharashtra माझा त्या ठिकाणी गावोगाव दाखवतोय.
Maharashtra
त्यांना एकदा लोकप्रतिनिधींना पण ती भूमिका विचारा ना तुम्ही.
की तुमचा 3000 कोटीचा या बुडबुड्याचा आकडा तुम्ही पण एकदा त्या ठिकाणी त्यांना विचारा आणि खुलासा करा की या तालुक्यात 3000 कोटीचा निधी गेलाय कुठं, आणलाय कुठं. जाईल त्या गावात गेल्यानंतर रस्त्याची अडचण सांगितली जाते. फक्त डिजिटलवर निविदा स्तर हे कुठलं कामाचं स्तर आहे मला ते कळेना. निविदा स्तर म्हणजे काय आहे? पत्र नुसतं दिलं का ते मंजूर झालं यादीला जर येत असेल आणि अशी जर आकडं त्या ठिकाणी विचारत असतील तर लोकशाहीचा तुम्ही देखील एक चौथा स्तंभ आहे. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं तुम्ही देखील त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. आणि त्यामुळं मला विचारण्यापेक्षा सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीला तुम्ही समोर उभं करून विचारलं तर नक्कीच खरं होईल आणि बरं बी होईल.
आता शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही भाषणातून असणं किंवा आता येणाऱ्या विधानसभेला आवताडे आणि अजून विरोधक तुमच्या समोर उभा राहणार आहेत, तुमच्या भाषणातून आणि तुम्ही आता बाहेर देताना प्रामुख्याने आवताडेच का टार्गेट केलं जाते?
लोकप्रतिनिधी कोण आहेत या भागात? त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कोण आहेत? माझी लढाई इथल्या लोकप्रतिनिधीच्या विरोधातली आहे, इथल्या त्यांच्या विचाराच्या विरोधातली आहे. सूडबुद्धी त्या ठिकाणी जे त्यांची चाललेली वाईट प्रवृत्ती आहे, सर्वसामान्याला, गोरगरिबाला, गावातल्या प्रमुखाला एखाद्या लोकशाही पद्धतीनं एखाद्याला विचार व्यक्त करणं, मत स्वातंत्र्य करणं सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांना अधिकार आहे. 11 वर्षाच्या काळात भारतनाना आमदार असताना गावातल्या एका विरोधकांनी जरी एखादं काम सांगितलं तर ते करायची भूमिका भारतनानांची होती, पण आता ती दिसली जात नाही. त्यांना तपासलं जातं, त्यांना त्या ठिकाणी वेठीस धरलं जातं. ही भूमिका बदलण्यासाठी लोकप्रतिनिधी बदलणं काळाची गरज आहे. यासाठी मी भांडतोय, लढतोय आणि नानांनी दिलेले अधुरे त्या ठिकाणी जे शब्द आहेत ते अधुरे आहेत, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी हा लढा उभा करतोय आणि त्यासाठी गावोगाव जाऊन जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी गावोगाव जातोय. माझं कुणालाही त्या ठिकाणी वैयक्तिक माझं कोणाच्याबद्दल आकस किंवा सूड भावना ना माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी ठेवली ना माझी असणार आहे. पण गावात गेल्यानंतर लोक सर्वसामान्य जनतेने तक्रार सांगितल्यानंतर बोलायचं जर नसेल तर लोकशाहीत हा मला बोलण्याचा अधिकार दिलाय, तो मी गावोगाव जाऊन त्या ठिकाणी व्यक्त होतोय.
उद्या मंगळवेढा बंदचे हाक दिले, तुमच्या या योजनेमध्ये काय बदल होणार आहे?
नाही, आज मी 4-5 वाजेपर्यंत मंगळवेढा बंद त्या ठिकाणी काल मला रात्री समजलं, जर तसा त्या ठिकाणी पूर्णपणे तिथल्या प्रमुखांशी चर्चा करून मंगळवेढा बंदचे हाक जर दिले असेल तर उद्याचा मंगळवेढ्यातला शेवटचा त्या ठिकाणी दिवस आहे. मी तो दौरा दिवसभर त्या ठिकाणी थांबवून त्या जे 6 गावं उद्याच्या दौऱ्यात आहेत त्यांना मी पुढची तारीख कळवून त्या ठिकाणी मी कळवेन आणि उद्या त्या बंद करणाऱ्या समस्त मराठा समाजाला आणि या समाजाला वेठीस धरणाऱ्या त्या सरकारच्या आणि सरकारच्या लोकप्रतिनिधींना देखील एक पोटात एक आणि वटात एक घेऊन जी भूमिका तालुका तालुक्यात मांडतायत त्यांच्या विरोधात समाज जिथं बसणार आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी बसून उद्याचा मुक्काम माझा मरोड्यात होता, पण गरज पडली तर मी त्या तिथल्या तरुणांच्या बरोबर उद्याचा मुक्काम करीन. हे नक्की त्या ठिकाणी आज 5 वाजेपर्यंत त्या समाजाच्या बंद पुकारलेल्या प्रमुखाशी चर्चा करून त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण बंद ठेवायचा निर्णय घेतला असेल तर आम्ही देखील समाजातला या भागातला घटक या नात्यानं त्या बंदमध्ये सहभागी होणार आहे.